नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण राष्ट्रीय बी बियाणे महामंडळ, नॅशनल सीड्स कॉर्पोरेशन लिमिटेड अंतर्गत संपूर्ण भारतातील कॉर्पोरेट कार्यालय, प्रादेशिक कार्यालय, क्षेत्रीय कार्यालय आणि फार्मसाठी विविध विषयांमधील विविध पदांसाठी थेट भरतीसाठी व्यावसायिक आणि गतिमान उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज आमंत्रित करण्यात येत आहे. याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ चालू करण्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे भरतीच्या अशी नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोचून जात जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, म्हणजे आम्हाला तेवढंच प्रोत्साहन भेटतं. सर्व इच्छुक उमेदवारांनी हा तपशीलवार जाहिरात काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थित समजेल. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे, ऑफलाईन नाही. आणि ही जाहिरात national seeds corporation limited HRद्वारे प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे राष्ट्रीय बियाणे महामंडळ, नॅशनल सीड कॉर्पोरेशन लिमिटेड, विभाग प्रमुख HRद्वारे ही भरती जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. एकूण पदे इथे 188 पदे भरली जाणार आहे आणि विविध पदांची इथे भरती होणार आहे. त्याची डिटेल माहिती मूळ PDFमध्ये दिलेली आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे. आणि जसे पदे भरली जाणार आहे त्यानुसारच तिथे पात्रता देखील लागणार आहे. अर्ज पोहोचवण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने आहे आणि भरतीचा कालावधी 6 महिन्यासाठी आहे, म्हणजे ही अप्रेंटिसशिप भरती आहे. बघा, इथं पदाचे नाव कोणते कोणते आहे, तर उपमहा व्यवस्थापक, त्यासाठी MBA HR, 2 वर्षाची PG पदवी, औद्योगिक संबंधा मध्ये डिप्लोमा, कार्मिक व्यवस्थापन, कामगार कल्याण, MSW, MA, सार्वजनिक प्रशासन यामध्ये तुमचे 60% गुण असेल तरी आणि किंवा विद्यापीठात संस्थेमधून LLB झालेला असेल तरी पण तुम्ही उपव्यवहार व्यवस्थापक या पदासाठी अर्ज करू शकतात. अनुभव काय लागणार आहे, तर सरकारी PSU संस्थेत अधिकारी स्तरावर काम करण्याचा 10 वर्षाचा पात्रता अनुभव, त्यापैकी 5 वर्षे शासनाच्या दक्षता विभागात व्यवस्थापकीय पदावर NSCच्या E2 second स्तरावर बरोबरीचे असणे आवश्यक आहे. 500पेक्षा जास्त नियमित कर्मचारी असलेले कार्यालय, PSU संस्था, PSU लागू कायदे, मॅन्युअल्सचा लागू असलेला मॉनिटरिंग रिपोर्टिंग सिस्टीमच्या दक्षतेच्या सर्व पैलूमध्ये पारंगत कामाचा अनुभव असावा. सहाय्यक व्यवस्थापक या पदासाठी तुमचं MBA HR, 2 वर्षाचं PG degree, diploma industrial relation, कार्मिक संस्था व्यवस्थापन, कामगार मान्यताप्राप्त विद्यापीठ संस्थेतून कल्याण, किमान MSW, MA सार्वजनिक 60% संस्थेतून LLB झालेलं पाहिजे.
तर तुम्हाला तिथे प्राधान्य देण्यात येईल. तसेच व्यवस्थापन प्रशिक्षणार्थीसाठी कार्मिक व्यवस्थापन, औद्योगिक संबंध, श्रम कल्याण, HR management, 2 वर्ष पूर्ण वेळ PG पदवी, डिप्लोमा किमान 60% गुणासह झालेलं पाहिजे. वरिष्ठ प्रशिक्षणार्थी यासाठी तुमचं MBA, HR, औद्योगिक संबंध, कार्मिक व्यवस्थापन डिप्लोमा कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून झालेला असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे ही भरती संपूर्ण भारतात होणार आहे. जे कोणी पात्र उमेदवार असेल त्यांनी लगेचच अर्ज करून द्यावा.